कृष्णाने ज्या काळामध्ये ह्या दहीहंडीच्या माध्यमातनं एकसंघ होऊन एकसंघाने जी आपल्या हाताला न येणारी गोष्ट आपल्याला एकमेकाच्या साह्यातनं मिळवता कशी येते हा आपल्याला विचार देण्याचं काम ज्या माध्यमातनं दिलं आणि ते म्हणजे आज खऱ्या अर्थानं दहीहंडी. आणि या दहीहंडीच्या माध्यमातनं आज आपल्याला एका मित्राला दुसऱ्या मित्राला आपल्या खांद्यावरती उचलून घ्यायचं आणि सगळ्या मित्रांनी मिळून तो दहीहंडीचा मटकं वरून लोणी खाण्यासाठी घ्यायचं, ही जी आपल्याला घालून दिलेली परंपरा ही आपण आता नव्या स्वरूपामध्ये ह्या दहीहंडी सम मोठ्या कार्यक्रमातून आयोजित करत आहेत. आत्ता झालेल्या कार्यक्रमासाठी ज्योतिताई कुलकर्णी, महेश नाला झाले महेश नाला, आणि आत्ता आपण बघतोय की दहीहंडीचं स्वरूप बदललंय. आत्ताच मोबाईल गेम माध्यमातून दादासाहेबांनी सांगितलं, परंतु मोबाईल गेमवरती उरलं नाही तर त्याच्यातून पैसे देखील हरायला लागलेत आणि मोठी हानी व्हायला लागली आपल्या तालुक्यातली. आणि मग अशा माध्यमातून हा विषय देखील आम्ही विधानसभेमध्ये मांडला. आणि आज आपल्याला माहिती आहे की जर त्या ठिकाणी चार थर अंगावर घ्यायचे असतील तर खालच्याच्या अंगात किती रग लागते आणि तो पिळदार आणि बाहुबली असल्याशिवाय त्या ठिकाणी वरच्या तीन थराला उचलून घेऊ शकत नाही. आणि असे त्या ठिकाणी मावळे आणि गोपाळ कृष्णाचे सवंगडी त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये तयार होत आहेत. आणि हे बारा वर्ष भाऊंनी सांगितलं की एक तप आता ह्या दहीहंडीचं पूर्ण झालंय आणि बारा वर्ष आपण अखंड हे समाजसेवेचं काम करत असताना दहीहंडी उत्साहामध्ये हा मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहात घेता. आत्ता भाऊनी काहीतरी मी यायच्या आधी काहीतरी बोलले म्हणले की पण मी पंढरपूरचा नाही, माढ्याचा आहे आता, त्यामुळं मी माढ्यातल्या कोणी बी सांगावं की मी आमदार झाल्यापासून जेवढं आबा येतोय तेवढं पहिलं तीस वर्षात आमदार आलतं माढ्यात, त्यामुळं मी माढ्याचा आहे का नाही. त्यामुळं आपण असं कुठलाही, आणि जसं भाऊंनी मगाशी सांगितलं की गेल्या वर्षी याच ठिकाणी आपण बळ दिलं होतं की दोन हजार चोवीसची दहीहंडी त्या ठिकाणी आपल्याला सर करण्यासाठी बळ माढेश्वरीनी पंढरीच्या पांडुरंगाने दिलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्या सहकार्यातनं हे यश देखील संपादन झालं आणि बाळगोपाळांचा आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहिला. त्याबद्दल सर्व बाळगोपाळ भाऊ आणि त्यांच्या सर्व परिवार, माढा मतदारसंघाच्या सर्व मतदार राज्याचं खूप खूप आभार मानतो. आपल्या सगळ्यामुळं विधानसभेमध्ये जाऊन आपल्या भागातले प्रश्न मांडण्याची संधी मिळाली. आता आपल्याला खूप उशीर झाला असल्यामुळं मी आपला अधिकीचा वेळ घेत नाही, परंतु या माध्यमातून दहीहंडी उत्सव हा त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आणि संघटन त्या ठिकाणी एकसंघ होऊन आपल्याला लढण्याचं बळ देणारा हा खेळ आहे. आणि या खेळाला भाऊनी मागाशी सांगितलं, कुणी नावं ठेवतंय त्याचं काय झालं आणि पुढच्या काळात देखील कुणी आमच्या नादी लागलं तर जशास तसं उत्तर देण्याची देखील आमची भूमिका आहे आणि आम्ही जशास तसं उत्तर देऊ. जर आजपर्यंत भाऊ काय झालंय, तुम्ही स्वाभिमानी परिवारात होता, तुम्हाला सगळं माहिती आहे, गप बसण्यानंच घोटाळा झालाय, गप बसून काय घोटाळा करून घ्यायचा. बरं, आपण काय बोलायला गेलो नव्हतो, नानाने तिथं ओपनिंग करून दिली, ज्यानं बोलल त्याला उत्तर दिलं पाहिजे का नाही? बरं, आपण आपलं काम प्रामाणिक करतोय का नाही? आज माढ्याचं नाव किती वेळा विधानसभेत निघलं? मग आज आपल्याला जी संधी मिळाली ती तुम्ही दिलेल्या संधीवरती त्या ठिकाणी काम करण्याचं काम करत असताना जर कोणी आपल्याला मध्ये येत असेल तर त्याला देखील सरळ करण्याचं काम आता लवकरच पंचवीस भाऊ आता आहे, त्यामुळं आपण सगळेजण एक संघ म्हणून जसं या दहीहंडीला एकत्र आहे तसंच एक संघ पुढच्या काळात राहूया. आपण दिलेल्या शक्ती ताकदीवरती आहे पुढचं कार्य करण्याचं बळ जे मिळतंय ते समस्त माढेकरांना, बाळगोपाळांना त्या ठिकाणी मिळत राहावं. सर्वांना दहीहंडीच्या गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुढच्या काळामध्ये ही दहीहंडी अशीच या माढेकरांचं भूषण म्हणून ओळखली जाईल अशा शुभेच्छा देतो. मला यायला थोडा उशीर झाल्याबद्दल दिलगीर व्यक्त करून मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला, माझ्या हस्ते नारळ फोडला, त्याबद्दल अजिंक्य तारा मंडळ भाऊ आणि सर्व परिवाराचं त्या ठिकाणी आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.